नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. काल दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी जळगाव जामोद येथे समाजरत्न पुरस्काराने ॲड. सतीशचंद्र रोठे सन्मानित. कार्तिकी एकादशीच्या पर्वावर सन्मान. स्वतंत्र कामगार संघटनेच्या वतीने पुरस्कार प्रदान. बुलढाणा. कामगार तथा शेतकरी सामाजिक क्षेत्रात मागील 30 वर्षापासून निस्वार्थ उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अँड सतीशचंद्र रोठे पाटील यांना कार्तिकी एकादशीच्या पावन पर्वावर 2 नोव्हेंबरला राज्यस्तरीय समाज रत्न पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले आहे. स्वतंत्र महाराष्ट्र कामगार संघटनेच्या वतीने राज्यातील उत्कृष्ट समाजसेवकांना दिला जाणारा समाजरत्न पुरस्कार बुलढाणास्थित आझाद हिंदच्या कार्यालयात जाऊन स्वतंत्र महाराष्ट्र कामगार संघटनेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष शेख युनुस तथा महाराष्ट्र राज्याचे मार्गदर्शक हभप मधुकरराव इंगळे यांच्या हस्ते प्रदान करीत ॲड रोठेंना सन्मानित करण्यात आले. यावेळी बुलढाणा येथील शिवस्मारक समितीचे संस्थापक राजेश हेलगे, रमाई ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष सुरेखाताई निकाळजे, आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या अध्यक्षा आशाताई गायकवाड, ग्राम स्वराज्य समितीचे संयोजक कमलाकर व्यवहारे, भूपेश पाटील, आझाद हिंदचे प्रदेश महासचिव संजय येंडोले, जिल्हाध्यक्ष विजय साबळे पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष राम व्यवहारे, महिला जिल्हाध्यक्ष प्रमिलाताई सुशीर, भारतीताई अवचार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची प्रामुख्याने उपस्थिती होती. ॲड. सतीशचंद्र रोठे यांचे उल्लेखनीय कार्य. महाराष्ट्रातील कामगारांना 90 दिवसाचे प्रमाणपत्र न देण्याचा ठराव ग्रामसेवक संघटनेने घेतला, त्यामुळे कामगारांना प्रमाणपत्र देण्यात येत नव्हते. त्यावर अविरत संघर्षमय लढा देऊन कामगारांना प्रमाणपत्र देण्याचा अध्यादेश पारित करून घेतला. महाराष्ट्रात सर्वप्रथम शेतकऱ्यांसाठी रोही रानडुक्कर मारण्याची परवानगी मिळवून दिली. शेतपांदण रस्ते खुले करण्यासाठी अध्यादेश पारित करून घेतले. जिल्ह्यातील अवैध धंदे बंद केले. प्लास्टिक मिक्स कागदी चहाच्या कपावर प्रथमच बंदी आणून दाखवली. अशा असंख्य सामाजिक, कामगार, शेतकरी उपक्रमांमध्ये ॲड रोठे 30 वर्षापासून सदैव कार्यरत आहेत.
आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या आज या ऑफिसमध्ये कार्तिकी एकादशीच्या निमित्त हा असा एक कामगार संघटनेचे जे अध्यक्ष आहेत यांच्यासोबत योगायोग आहे आणि या योगायोगामधून रोठे साहेबांचं अभिनंदन की समाजामध्ये ज्या ज्या ठिकाणी कुठेतरी दीनदुबळ्यांच्याकरता जनता जनार्दनाच्या माध्यमातून ज्यांना कुठं अडचणी निर्माण होतात आणि त्या अडचणीचा विचार करून त्यांचं कार्य पूर्ण होण्याकरता किंवा त्यांना मदत करण्याकरता आज साहेबांचं एवढं मोठं योगदान आहे. आणि तसंच या कामगार संघटनेच्या माध्यमातून त्यांनी या कार्यामध्ये खूप मोठा आवाज इथं उठवला की जे या संघटनेच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना हे भांड्याचे अर्ज किंवा हे सगळं काही जे करत असताना त्यांना ग्रामसेवक संघटनेच्या माध्यमातून अडचणी येत होत्या, त्याच्याकरता एक मोठा आवाज उठवला संघटनेच्या माध्यमातून आणि त्यांनी एक समाजाच्या हिताकरता एक शासनाकडून ते पारित करून घेतलं आणि त्यांना तो न्याय मिळवून दिला. त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही म्हणजे साहेबांचं अभिनंदन करतो आजच्या कार्तिक एकादशीच्या निमित्त. आणि साहेबांना एक आशीर्वाद परत आईसाहेब मुक्ताईचा आशीर्वाद आणि संतांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी नेहमीकरताच राहणार आहे. असं कार्य ज्या ज्यावेळेस ते करतात त्यावेळेस कधीही ही शक्ती त्यांच्या पाठीशी उभीच आहे असं त्यांनी समजावं. आणि हा आईसाहेब मुक्ताईच्या कृपेनं आज चांगला योग आला. या योगातूनच त्यांना आम्ही हे धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो.